ओठ सोडून बाकीच्या कुठल्याही अवयवाने पकडलं तर बाद समजलं जाईल. वरती बघा डिश येते. वन, चार बोटाचं अंतर, टू, थ्री. ओके, दुसरी संधी. वन, चार बोटाचं अंतर, चार, चार बोट. आता जवळ आले बघितलं. आता एकमेकांच्या ओठांचा वास घ्यायला लागले त्या त्यांना आता मजा वाटायला लागली. ते म्हणजे डिश नाही आली तरी चालेल. त्यांच्या तोंडाला फिश लागला आता. वन, चार बोटाचं अंतर. अहो चार बोट. One, two, three. Yes. हा, तरी पण अजून हनवटी टेकवतो बरं का. एक दिले तुम्हाला, हनवटी टेकते. एक दिले. हा, दोन संधी झाले, शेवटची संधी. One, two, three. अरे मग घ्यायचं तर घ्या की, आम्हाला कशाला उगीच फेर घालायला लावता ते? कोणी अडवलं का तुम्हाला? आणि एवढंच गोडे तर अजून एकदा घ्या. हा, आता तुम्ही बरोबर घेतलं होतं, पण डिश पकडायच्या वेळेला हनवटी पुढे येते तुमच्या, लक्षात घ्या, मी देणार नाही. वन, हा हा काय ऍक्शन आहे यांचे. टू, चार बोटाचं अंतर, चार बोटाचं अंतर, चार, वन, टू, थ्री. या.